कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणरायाला भावपूर्ण निरोप देताना खेडमध्ये अत्यंत उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. कोकणच्या राजाची मिरवणूक सर्वाधिक लक्षवेधी ठरली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कोकणच्या राजाची मिरवणूक वाजत गाजत फटाक्यांची आतषबाजी करत निघाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर आणि त्यांच्या राजवैभव प्रतिष्ठानच्या वतीने गणरायाला पुष्पहार अर्पण करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख माजी आमदार संजय कदम हे स्वतः डीजेच्या तालावर यावेळी नाचत होते. कार्यकर्त्यांनी त्यांना खांद्यावर उचलून घेऊन मिरवणुकीत सहभाग दर्शवला होता. अत्यंत उत्साहाचे वातावरण यावेळेला पाहायला मिळाले. महत्त्वाचे म्हणजे खेडमध्ये गणपतीच्या मिरवणुका निघत असताना कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी हे खेडमध्ये आले होते. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मिरवणुका तसेच गणेश विसर्जन घाट या ठिकाणची व्यवस्थेची पाहणी केली व पोलीस अधिकाऱ्यांना सूचना देखील दिल्या. खेडमध्ये 15 सार्वजनिक तर 2150 घरगुती गणरायांचं विसर्जन होत होतं. जिल्हा पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मिरवणूक मार्गावर तसेच गणेश विसर्जन घाटात चोख पोलीस बंदोबस्त व होमगार्डचा बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. गणेश विसर्जन घाट या ठिकाणी कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पाण्यामध्ये उतरण्यास मनाई करण्यात आली होती. विसर्जन कट्टा या टीमच्या वतीने अनुभवी लोकांच्या सहकार्यानेच सर्व गणरायांचे विसर्जन करण्यात येत होते. त्यामुळे कोठेही पाण्यात बुडून दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता टाळण्यात आली.